रात्रीच्या होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकरी हैराण, दिवसा वीज पुरवठा द्या अशी शेतकऱ्यांची कळकळीची विनंती. एकीकडे संपूर्ण राज्यात थंडीचा कडाडा वाढलेला असताना या थंडीचा आनंद प्रत्येकजण घेत असतो. मात्र या कडाक्याच्या थंडीत आपल्या शेतातील पिके जगवण्यासाठी शेतकऱ्यांची तारेवरची कसरत सुरू असून रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे संपूर्ण रात्र जागून काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. जगाचा पोशिंदा असणारा बळीराजा असं ज्याला आपण म्हणतो त्या शेतकऱ्यांना कायमच विविध अडचणींचा सामना करावा लागतो. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी. मात्र सगळ्या संकटांवर मात करत शेतकरी उभा राहतो. अस्मानी आणि सुलतानी अशा दोन्ही संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मात्र सध्याच्या कडाक्याच्या थंडीत पिकांना पाणी देण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. धुळे जिल्ह्यात एकीकडे तापमान 4 अंशावर असताना दुसरीकडे या थंडीचा सर्वसामान्य नागरिक आनंद घेत आहेत. मात्र रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना संपूर्ण रात्र शेतात जागून काढावी लागत आहे. आमचा विचार करून दिवसा किमान 8 तास तरी पाणी पुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत असून राज्य सरकारने याची दखल घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.